Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, शुभ सकाळ. आज सकाळ सकाळ उठून कामाला जायचे, त्याच्यामुळे उरा उरकले. टाइम आहे म्हणून परूला घेऊन खेळत बसलोय. परू, आप कर, आप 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 म्हणा, म्हण आप आप करते या. चला उरकितो. मित्रांनो, आपण आज पुन्हा आलेलो आहे बेड वाढायला. बघू शकता बेडचं संपूर्ण रान. तिकडं आता पंचवीस बेड राहिलेत. काल पंचवीस बेड वरलेत. आम्ही, मी आणि बाळा, आम्ही दोघं चालत. बाकीचे दोघं जण आले की बेड वाढायला चालू, तर बंडल येतात. काम चालू झालं मित्रांनो आपलं. वडीत आता मल्चिंग. आमची बारी बंडल धरायची. आता मोरच्या बेडला आम्ही वाढणार, ते बंडल धरणार. मित्रांनो, पाईपलाईन फुटली, माणसं नाहीत म्हणून स्वतः मालक हाटलाय आणि आता पाण्यात बेड वाढावं लागतात. आता ह्या पाण्यात आम्ही त्यांच्या ह्या बेडला मजा बघत होत. आता ही बेड वाढताना ती आमची मजा बघत आहे. कलिंगडाचं नियोजन आहे. सायर रगडा. अय महाराज, इकडे बघ एक बार. बघा मालक चिखलात मालक घालायचा कायम. मालक नाही वर आला पाहिजे कसाच. पाईपलाईन फुटल्यामुळे असं झालंय मित्रांनो, पण आता ते नीट करीन मालक, कवा करीन काय माहित नाही. गाढोपाळी आलेली मालकाव आणि पिनवाबावर. गाढोपाळी म्हणजे आमचं आता झालं काम, शेवटचा बंडल, शेवटचं बेड राहिले वडीचे. मलची ओढून झाले आता. आता झाली सुट्टी, चालत घरी. हे मालक, हा त्यांचा प्लॉट, तो का गडी येते तिकडून. कामावरून आलो मित्रांनो, आता झोपलो होतो, उठलोय आता. परूला घेतलंय आणखी ते गावात आणाय गेल्या, शेळ्यांना खायला टाकलंय. आता परूला खेळवायचं हाय की नाही बाबू? पप्पी घे, पप्पी घे पप्पाची. हरभऱ्याची बागी भाजी बघा मित्रांनो, बाईनी खोडून आणल्या. ह्या असली भाजी ताजी ताजी फक्त गावाकडेच खायला भेटते, कारण ही अं, हरभऱ्या लांब आले ना की वल्ल्यातच खोडून आणावं लागते, मग चविष्ट लागते एकदम आंबूस खायला. वाळून पण करतात, लय मस्त होते. चला मित्रांनो, आता गावात चाललोय. थोडं दुकानातून सामान आणायचं, साखर आणायची, सामान आणायचं, पुन्हा मग शेरडा बिरडा बांधायच्या. निवांत मोबाईलवर बघत बघत एडिट करायचं. ब्लॉग रात्री दहाला टाकावं लागतो ना. गेलो लय उशीर झाला मित्रांनो, पण गेल्या सरशी आता नंबरच नव्हता, मग दाढी बिडी करून आलोय आता. आका चहा मांडते, परोबाई खेळते, अंकिता तिकडे भाकरी करते. आता आहे निवांत.